नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे गावरान भेंडीची भाजी कशी करायची आहे ती बघणार आहोत. याला कुणी देशी भेंडी असंही म्हणतात. मी इथे भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर मग आपण ही बारीक भेंडी कट करून घेऊया. भेंडीला लागणारं साहित्य, मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण बारीक कट करून घेतलेला आहे, एक कांदा कट कर केलेला आहे बारीक. मी इथे बारीक शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्याचबरोबर मोहरी, जिरं. इथे आपण जिरं घातल्याच्या नंतर बारीक कट केलेलं लसूण घालणार आहोत. लसूण छान परतून घ्यायचा. लसूण लालसर झाला की आपण त्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता घातल्याच्या नंतर कांदा घालायचा. कांदा घालून छान असं परतून घ्यायचं. कांदा छान लालसर रंग होईपर्यंत परतायचं, जेणेकरून आपली भाजी खायला खूप छान लागते. येथे मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, दोन चमचे लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, अर्धा चमचा गरम मसाला. छान मसाला परतून त्यामध्ये आपली आपण भेंडी कट केलेली टाकून द्यायची. छान हलवून घ्यायची भेंडी, जेणेकरून सगळ्या आपल्या भेंडीला मसाला लागला जाईल. पाच मिनिट भेंडी परतवल्याच्या नंतर आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालून परत एकदा हलवून घ्यायचं. नंतर आपण त्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. कूट घालून पाच मिनिट हलवून घ्यायचं व पाच मिनिटांसाठी आपण इथे भेंडी वाफळायला ठेवणार आहोत. त्यावर एक ताट झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर पाहू शकता या पद्धतीने आपली भेंडी झालेली आहे. भेंडीला आपण छान एकदा खालीवर करून घेऊ. पाहू शकता आपली भेंडी किती छान झालेली आहे, एकदम मोकळी मोकळी आपली भेंडी इथे झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.